नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एवढ्याशा रुमालचा रियूज आणि एक कमाल आयडिया बघणार आहोत. त्याचबरोबर तुमच्याकडे रुमालच पाहिजे ना असं काही नाही, तुम्ही कोणताही कपडा घेऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर असे शिवणकामाचे नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा याची रुंदी आहे इथे साडेआठ ते म्हणजे नऊ इंच आहे, थोडंसं कमी आहे नऊला, आणि लांबी बघा साडेनऊ आहे, म्हणजे साडेआठ बाय साडेनऊ. तर स्क्रीनवरती पण तुम्हाला माप दिलेलं आहे. त्यानंतर मी इथे कापडी शॉपिंग बॅग घेतलेली आहे आणि ही डबलमध्येच आहे, एक्स्ट्राची कट करून घेत आहे आणि आहे अशीच आपण ही चारही बाजूने स्टिच करून घेऊया. बघा इथे आपण नाही गोणीचा वापर केलेला आहे नाही फॉर्मचा, फक्त एक कापडी शॉपिंग बॅग आणि एक रुमाल, आणि यापासूनच फक्त पाचच मिनिटात बनवून तयार होणारी ही आयडिया आहे. तुम्ही एव्हरीडे यूज करू शकता. आणि हा जो रुमाल आहे ना तो थोडासा ताणतो, म्हणजे कसं स्वेटरचा वगैरे कपडा जसा असतो ना नरममध्ये त्या टाईप आहे हा कपडा, म्हणजे ओढला ना असा ताणला जातो, त्यामुळे इकडे थोडासा शेप आहे तो म्हणजे तिरपा वगैरे झालेला आहे, तर तो आपण कटिंग पण करून घेऊया आणि एक्स्ट्राची जी कापडी शॉपिंग बॅग आहे ना ती पण आपण कट करून घेऊया. आणि स्टिच करून झाल्याच्या नंतर आपण याचं पुन्हा माप चेक करून बघूया. तर बघा हे नऊ इंच भरत आहे, अगोदर साडेआठ भरत होतं आणि इकडनं साडेनऊ. आता जिकडनं नऊ इंच आहे तिकडनं आपण इथे झीप आहे ती अटॅच करून घेणार आहोत आणि झीपमध्ये मी अजून रनर नाही ओवलेलं ते आपण नंतर ओवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे झीप स्टिच केल्याच्या नंतर एक्स्ट्राचा थोडाफार कपडा आहे तो मी कट करून घेत आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती दाबटीप पण देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपण यावरती झीपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या साईडने आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि इकडच्या साईडने पण आपण ही झीप आहे ती स्टिच करून घेऊया. आणि त्यानंतर ही झीप आहे ती पूर्णपणे ओपन करून घ्यायची आणि इकडच्या बाजूने पण आपण दाबटीप देऊन घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर आपल्याला इथे हँडल तयार करायचे आहे, तर त्यासाठी मी इथे एक दुसरा एक पांढरा कपडा घेतलेला आहे. सात बाय अडीच इंचाची स्ट्रीप आहे ही आणि अशा पद्धतीने दोन्हीकडेने एक फोल्ड करायची आणि मध्ये एक फोल्ड करून असं हे बेल्ट आपण स्टिच करून घेतलेला आहे. आणि झीपपासून साधारणतः एक बोट खाली आपण हा स्टिच करून घेऊया. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला याच्यामध्ये रनर पण होऊन घ्यायचं आहे आणि मी इथे पाच नंबरची झीप वापरलेली आहे, तर रनर पण आपल्याला पाच नंबरचंच वापरावं लागतं. तर रनर पण होऊन घेतलेला आहे यामध्ये आणि एक्स्ट्राची झीप आहे ती आपण कट करून घेऊया आणि त्यानंतर आपण हा पुन्हा रॉंग साईडला टर्न करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आता यानंतर तुम्ही हवं तर ही झीप पूर्ण सेंटरला ठेवू शकता किंवा मग थोडीशी अर्धा इंच खाली ठेवून दोन्हीकडेने स्टिच करून घेऊ शकता. मी फक्त झीपचा जो भाग, तर बघा अशा पद्धतीने झीपचा पार्ट आहे तो आपण थोडासा खाली ठेवून घेतलेला आहे आणि या दोन्हीकडेने आपण स्टिच करून घेऊ. डायरेक्टली सेंटरला न पकडता मी या कडेच्या एका साईडला पकडलेलं आहे आणि या दोन्ही कडेकडेने आपण स्टिच करून घेऊ.
तर अशा प्रकारे आपण अर्धा इंचाची मार्जिन सोडून ह्या कडेने स्टिच केलं आहे. इकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आणि झीप इकडनं ओपन आहे तर व्यवस्थित असं स्टिच करून घ्यायचं आहे. थोडासा जाड कपडा झालेला आहे त्यामुळे. आणि बघा एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक असेल तो आपण कट करूया आणि याला आपण कवर करून घेण्यासाठी पुन्हा मी इथे कापडी शॉपिंग बॅगच घेतलेली आहे आणि ही अशा पद्धतीने आपल्याला याची पायपिंग करून घ्यायची, म्हणजे एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये आपलं हे जे Pouch आहे ना ते आतून पण दिसणार आहे. कुठले एक धागे वगैरे निघणारा पार्ट आपला बाय बाहेरून किंवा आतूनही दिसत नाही. अगदी फिनिशिंग सहित आपलं हे जे Pouch आहे ते शिवून तयार होतं. तर बघा दोन्हीकडेने आपण ही जी पायपिंग आहे ती करून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने आपण या कापडाला पायपिंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि हा भाग राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. आणि बघा रुमालचा वापर तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने करू शकता. अगदी पाचच मिनिटात बनवून तयार होणारी आयडिया आहे. तर ह्या Pouchचा वापर तुम्ही कोलगेट ब्रश ठेवण्यासाठी करू शकता, कंगवा ठेवण्यासाठी करू शकता, त्याचबरोबर मोबाईल ठेवण्यासाठी करू शकता. मी तुम्हाला इथे दोन तीन आयडिया दाखवत आहे, म्हणजे याचा वापर तुम्ही कोणकोणत्या प्रकारे करू शकता आणि तुम्ही तुमच्या सोयीनुसार पण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही याचा मेकअपचं सामान ठेवण्यासाठी पण वापर करू शकता. तर बघा याच्यामध्ये मी तुम्हाला काही मेकअपचं प्रॉडक्ट ठेवून दाखवत आहे. तुमचे जे काही छोटे मोठे सामान असेल बघा ते आपल्याला ऐन टायमाला सापडत नाही, सेफ्टी पिन वगैरे पण तुम्ही यामध्ये ठेवू शकता. आणि बघा या पद्धतीने तुम्ही याचा वापर करू शकता. फ्रंट साईड बॅक साईड बघू शकता आणि छोट्याशा रुमालाचा वापर नक्कीच तुम्ही या पद्धतीने करू शकता. मल्टिपल वापर करू शकता, एव्हरी डे वापर करू शकता आणि विक्री करण्यासाठी पण बेस्ट असा ऑप्शन आहे. त्याचबरोबर तुम्ही याच्यामध्ये अँड्रॉइड मोबाईल पण ठेवू शकता किंवा मग मेडिसिन्स वगैरे प्रवासात लागणाऱ्या गोळ्या वगैरे ठेवण्यासाठी पण या Pouchचा तुम्ही वापर करू शकता. तुमच्या सोयीनुसार तुम्हाला ज्या ज्याच्यासाठी वापर करायचा त्यासाठी तुम्ही करू शकता. मी तुम्हाला आयडिया दिली ते दोन तीन प्रकारे तुम्ही तुम्हाला जे ज्या पद्धतीने पाहिजे पेन्सिल Pouch पेनासाठी बऱ्याच प्रकारे वापर करू शकता किंवा शिलाईचे थ्रेड ठेवण्यासाठी पण वापर करू शकता. म्हणजे शिलाईचं टेलरिंग मटेरियलशी रिलेटेड सामान ठेवण्यासाठी पण वापरात आणू शकता आणि पाचच मिनिटात तयार होतं. मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि फक्त रुमालाचा वापर करून आपण ही खूप सुंदर अशी एक आयडिया बघितलेली आहे, याचं बनवून विक्री पण करू शकता अशा पद्धतीचा आहे. आणि बघा किती सुंदर असा लुक आलेला आहे आणि रुमाल असाच बेकार पडलेला होता तर तुम्ही त्याचा रियूज नक्कीच या पद्धतीने करू शकता. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.